नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण टेट परीक्षा दोन हजार पंचवीस शिक्षक अभियोग्यता चाचणीची जर तुम्ही परी परीक्षेची तयारी करत असाल मित्रांनो, तर मानसशास्त्रावर आधारित वीस एम सी क्यू या ठिकाणी आपण आजच्या या सेशनमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, मानसशास्त्र हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. यावरची जवळपास पंचवीस ते तीस प्रश्न आपल्याला परीक्षेला पाहायला मिळतात. ओके, मग मित्रांनो, सर्व प्रश्नाचे अचूक उत्तर आणि सविस्तर स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन असणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात. बघा, प्रश्न काय दिलेला आहे तर मित्रांनो, वर्तनातील बदल अभ्यास करणारे शास्त्र कोणते? म्हणजेच काय, तर वर्तनातील बदल याचा यावर अभ्यास करणारे शास्त्र कोणते? मित्रांनो, वर्तनवादी हे कोण होते लक्षात असायला पाहिजे. वर्तनवादी वर्तनवादी हे कोणते शास्त्रज्ञ होते? तर मित्रांनो, विल्यम वुंट होते. विल्यम वुंट नावाचे शास्त्रज्ञ, यालाच आपण वर्तनवादी असे म्हणायचो. ओके, मग लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं बघा, वर्तनवादीचा व्ही आणि विल्यम वुंटचा व्ही, व्ही व्ही लक्षात ठेवायचा आहे. ओके, मग आता या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? मानसशास्त्र या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, यावरती काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, मानसशास्त्र हे मानवाच्या वर्तन आणि मानसिक प्रक्रिया यांचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ सॉरी शास्त्र आहे, म्हणजेच आपण त्याला मानसशास्त्र असे म्हणणार. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, बावीस नंबरचा काय दिलेला आहे? प्याजे यांच्या अनुसार मुलांच्या संज्ञानात्मक विकास कुठल्या वयानंतर औपचारिक विचार स्तरावर येतो? प्रश्न नीट समजून घ्या. प्याजेच्या अनुसार मुलांच्या संज्ञानात्मक विकास, संज्ञानात्मक विकास म्हणजेच काय, तर आपण यापूर्वीच्या सेशनमध्ये बघितलेला आहे. तुम्ही जर पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलमध्येच त्या ठिकाणी मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. संज्ञानात्मक विकास म्हणजेच मित्रांनो बौद्धिक विकास, संज्ञान म्हणजेच बौद्धिक विकास. ठीक आहे, संज्ञानात्मक विकास म्हणजे बौद्धिक विकास. ठीक आहे, यालाच आपण मेंटल डेव्हलपमेंट म्हणू शकतो. ठीक आहे, मेंटल डेव्हलपमेंट. ठीक आहे, आता बघा, संज्ञानात्मक विकास कुठल्या वयानंतर औपचारिक वि विचार स्तरावर येतो? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी अकरा वर्ष. लक्षात ठेवायचं आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, प्याजेनुसार, प्याजे हे स्विस शास्त्रज्ञ आहे. ठीक आहे, त्यांनी संज्ञानात्मक विकासावरती अभ्यास केलेला आहे. ओके, आता बघा, प्याजेनुसार अकरा वर्षानंतर मुलं औपचारिक विचार म्हणजेच फॉर्मल ऑपरेशनल विचार करू शकतात. लक्षात ठेवायचं आहे, अकरा वर्षानंतर त्यांना औपचारिक विकास विचार या विकसित होतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. मग बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मी तुम्हाला या ठिकाणी काही विशेष माहिती सांगणार आहे. बघा, आपल्या चॅनलमध्ये विशेष आपल्याला काय काय पाहायला मिळतो महत्त्वाचं आहे. बघा, दररोज आपण नवनवीन व्हिडिओज आपल्या या चॅनलमध्ये अपलोड करत असतो आणि सोबतच मित्रांनो दररोज अंकगणित व बुद्धिमत्ता या विषयावरचे आपण I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्न घेत असतो मित्रांनो. ठीक आहे, आणि दररोज आपल्याला आपल्या या चॅनलमध्ये जी के जी एसवरचे प्रश्न स्पष्टीकरणासह पाहायला मिळतात आणि कम्युनिटीमध्ये आपण प्रश्न जी के जी एसवरचे डेली टाकत असतो, त्या ठिकाणी तुम्हाला ते प्रश्न सॉल्वसुद्धा करता येतात. ठीक आहे, आणि मित्रांनो यासाठी एवढी जर आपल्याला फॅसिलिटी मिळवायची असतील तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा, ऑलवरती क्लिक केल्याने तुम्हाला आपल्या व्हिडिओचे लिंक लगेच पाह पाहायला मिळतील. आणि मित्रांनो सोबतच आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. टेलिग्राम ग्रुपच्या लिंकला जर तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्ट टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड सोबतच व्हिडिओचे लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाकायचं आहे. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, प्रशंसा ही कोणत्या प्रकारची बळकटीकरण म्हणजेच रिइन्फोर्स रिइन्फोर्समेंट आहे? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी, सकारात्मक. प्रशंसा ही कोणत्या प्रकारची बळ बळकटीकरण? प्रशंसा, आता एखाद्या व्यक्तीची आपण जर प्रशंसा केली तर आपण त्याला सकारात्मकच त्यांना फीडबॅक देणार किंवा सकारात्मकच आपण त्याला सांगणार, आहे की नाही? एखाद्या व्यक्तीची जर प्रशंसा केली तर सकारात्मकच प्रशंसा करणार. प्रशंसा ही सकारात्मक आहे, नकारात्मक आहे का? नाही. आणि अप्रत्यक्ष प्रशंसा करतो का? नाही. आणि निष्क्रिय पण नाही. ठीक आहे, निष्क्रिय पण नाही. बघा उदाहरणामध्ये या ठिकाणी स्पष्टीकरणात काय दिलेलं आहे, चांगल्या वर्तनासाठी दिलेली प्रशंसा ही सकारात्मक बळकटीकरण असते. प्रशंसा चांगल्या वर्तनासाठी काय असणार आहे? सकारात्मकच असणार आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न होता. बघा नंतरचा प्रश्न आहे, प्रेरणा वाढविण्याचा सर्वात प्रभावी मार्ग कोणता? प्रेरणा प्रेरणा प्रेरणालाच आपण इंग्रजीमध्ये मोटिवेशन म्हणतो. काय म्हणणार? मोटिवेशन. प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन. ओके, लक्षात ठेवायचं आहे. वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी मार्ग. आता आपण मोटिवेशन, सेल्फ मोटिवेशन, हे मोटिवेशन तर दोन प्रकारचे असतात, आहे की नाही? एक सेल्फ मोटिवेशन आणि नंतर एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन. एक्स्ट्रेन्सिक सेल्फ म्हणजे स्वतः मो आपण स्वतःहून मोटिवेट होऊ शकतो. एक्स्ट्रेन्सिक म्हणजे बाहेरून बाहेरून आपल्याला मोटिवेशन, जशी की एखादी प्रवक्ते असतात, एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन म्हणणार, आहे की नाही?
मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, उद्दिष्ट ठरवणे व प्रोत्साहन देणे. प्रेरणा वाढवण्याचे सर्वात प्रभावी मार्ग ते असणार आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, उद्दिष्ट निश्चित व त्यास पोहोचवण्यासाठी प्रोत्साहन हे प्रेरणा वाढवते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, चला याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, दररोज अशाच प्रकारे शिकण्यासाठी आपल्या चॅनलला काय करायचं आहे, फक्त सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून मित्रांनो ऑलवरती क्लिक करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो. मग टेलिग्राम ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचे असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक त्या ठिकाणी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला पुढचा प्रश्न बघूया. पंचवीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. अधिगम काय दिलेला आहे? अधिगमात अडथळा निर्माण करणारा घटक कोणता? अधिगमात अधिगमात अडथळा निर्माण करणारा घटक कोणता? पर्याय सी, भीती. अधिगमात, अधिगम म्हणजे काय? अधिगम म्हणजे शिकणे. सोप्या भाषेत अधिगम म्हणजे शिकणे. मग शिकण्यामध्ये अडथळा निर्माण करणारा घटक कोणता आहे तर भीती आहे, आहे की नाही? आता बघा, शिकत असताना योग्य वातावरण तर लागतोच, आहे की नाही? त्याच्यानंतर पाठांतर पण एक अधिगमाचाच भाग आहे. ओके, नंतर कृतीवर आधारित शिक्षण हा पण त्याचाच एक भाग आहे. कृतीवर आता जसे की प्रयोग, प्रयोग करून आपण शिक्षण घेऊ शकतो. प्रयोग विज्ञानाचा जर आपल्याला विज्ञानाचा जर अभ्यास करायचा असेल तर आपण प्रयोगानुसार त्याचा अभ्यास करू शकतो, आहे की नाही? कृती करून एखादी समजा कविता किंवा कविता किंवा कथा, कथा जर आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची असेल किंवा कथानुसार सुद्धा आपण शिकू शकतो. कथा म्हणजे कृती करून. ठीक आहे, चला स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा. भीती, चिंता हे अधिगमाचे मोठे अडथळे निर्माण करतात. ओके, सव्वीस नंबरचा प्रश्न बघा. या ठिकाणी मुलांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी काय आवश्यक आहे? मुलांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी काय आवश्यक आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, मानसिक, शारीरिक, सामाजिक व नैतिक विकास. ओके, आता बघा, मुलांचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास हे साधण्यासाठी मानसिक मेंटली स्ट्रॉंग पाहिजे, त्याच्यानंतर फिजिकली स्ट्रॉंग पाहिजे, सोशली त्याला सोशल नॉलेज पाहिजे, नैतिक मॉरल डेव्हलपमेंट आपण त्याला म्हणणार, ते पण महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हे चारही घटक महत्त्वाचे आहे मुलांचा सर्वांगीण विकासासाठी. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचे आहे मित्रांनो.
फक्त खेळ खेळ, आता समजा या ठिकाणी दिलेला आहे पर्याय बी फक्त खेळ, फक्त खेळाने खेळावरून मुलांचा सर्वांगीण विकास होणार का? फक्त खेळ खेळावरून मित्रांनो त्यांचा शारीरिक विकास होणार, फिजिकली डेव्हलपमेंट होईल, मेंटली डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर सामाजिक नैतिक विकास होणार का? मानसिक विस विकास पण थोडाफार येऊ शकतो, पण तेवढा त्याच्यावरती प्रभाव पडणार नाही. ओके, फक्त शैक्षणिक गुण हा पण नसणार, फक्त शिक्षण दिल्याने मग त्यांचा फिजिकली डेव्हलपमेंट होणार का? नाही, आहे की नाही? हे पण नाही. गृहपाठ, फक्त गृहपाठ दिल्याने त्याचा शारीरिक विकास होणार नाही, सामाजिक नाही, विक नैतिक विकास होणार नाही, मानसिक विकास काय? ठीक आहे, त्यासाठी पर्याय सीच महत्त्वाचा आहे आणि उत्तर पण आहे. ठीक आहे, शिक्षणाचा हेतू सर्वांगीण विकास असतो. सत्तावीस नंबरचा प्रश्न, स्कॅफोल्डिंग ही सल संकल्पना कोणाशी संबंधित आहे? स्कॅफोल्डिंग, स्कॅफोल्डिंगलाच बघा या ठिकाणी आपण पुढचं उत्तर पाहण्याआधी स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? तर मित्रांनो स्कॅफोल्डिंग म्हणजेच आपण याला स्थायी मदत म्हणू शकतो. ठीक आहे, किंवा मदत असे पण म्हणू शकतो. यालाच इंग्रजीमध्ये मग काय म्हणणार मित्रांनो, स्कॅफोल्डिंगला temporary help, temporary help, temporary help करणे. ठीक आहे, एखादा आता जर याला सोप्या भाषेत समजून घ्यायचं म्हटलं तर एखादा विद्यार्थी, आता समजा आपण आहेत, ओके, आपण या एखादा गणिताचं उदाहरण सोडवत असेल, ओके, उदाहरण सोडवत असताना काही स्टेप आपल्याला समजली नसेल किंवा उदाहरण सोडवत असताना त्याच्यानंतरची स्टेप आपल्याला येत नसेल, परंतु आता समजा एखादी स्टेप आपल्याला त्या ठिकाणी येत नसेल तर आपण एका मित्रांना किंवा शिक्षकांना जी विचारतो, शिक्षकांना किंवा मित्रांना याच्यानंतरची स्टेप विचारतो, त्यालाच आपण काय म्हणणार, टेम्पररी हेल्प. त्याचं पूर्ण सोल्युशन न विचारता थोडंसं त्यांना त्यांच्याकडून मदत घेणं, यालाच आपण स्कॅफोल्डिंग असे म्हणणार. आलं लक्षात? ठीक आहे. मग आता बघा स्कॅफोल्डिंग ही सल्प संकल्पना कोणाशी संबंधित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए ब्रुनर. ओके, ठीक आहे. स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, ब्रुनरने स्कॅफोल्डिंग ही संकल्पना मांडली. महत्त्वाचं आहे बघा, कोणी संकल्पना मांडली स्कॅफोल्डिंगची? ब्रुनरने, ज्यात शिक्षक विद्यार्थ्यांना हळूहळू मदतीने शिकवतो, त्यालाच आपण टेम्पररी हेल्प असे म्हणतो. ओके, हळूहळू मदतीने शिकवतो म्हणजे मदत करतो. चला अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघा, प्रौढांग अवस्थेतील मुलांमध्ये कोणती भावना प्रबळ असते? कोणती भावना प्रबळ असते? मित्रांनो पर्याय डी आपल्या प्रश्नाचा आन्सर असणार आहे बंडखोरी. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, प्रौढावस्थेत स्वतःचा वि स्वतःचा विचार व व्यक्तिमत्व टिकवण्यास टिकवण्याची भावना बळकट होते, त्यामुळे बंडखोरी दिसते. ठीक आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतरचा प्रश्न बघा एकोणतीस नंबरचा बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, V V I M P म्हणू शकता तुम्ही. आय क्यूचे पूर्ण रूप काय?
I Q I Q हे बौद्धिक मापन असं म्हण म्हणू शकतो आपण. ठीक आहे, काय असणार आहे आय क्यूचे पूर्णरूप, आय क्यूचा फुल फॉर्म? मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, इंटेलिजन्स क्वोशंट. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, त्यालाच बुद्ध्यांक असे म्हणणार आपण. तीस नंबरचा प्रश्न बघा, ब्लूम टॉक्सॉनॉमीचा उपयोग कशासाठी होतो? ब्लूम टॉक्सॉनॉमीचा उपयोग कशासाठी होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, अध्यापनाचे नियोजन करण्यासाठी ब्लूम टॉक्सॉनॉमीचा उपयोग होतो. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, ब्लूमचे वर्गीकरण शिक्षण दृष्टीचे नियोजन करण्यात वापरले जातात. शिक्षण उद्दिष्टेचे सॉरी नियोजन. त्याच्यानंतर एकतीस नंबरचा प्रश्न बघा, लॉ ऑफ इफेक्ट हे कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? लॉ ऑफ इफेक्ट हे कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, थॉर्नडाईक. ओके मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, पुढचा प्रश्न पाहण्याआधी या ठिकाणी स्पष्टीकरणात थॉर्नडाईकच्या ट्रायल अँड एरर मध्ये लॉ ऑफ इफेक्ट मांडले आहे. ट्रायल अँड एरर, ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, बत्तीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, वर्तनात्मक मानसशास्त्रात कोणती पद्धत वापरली जाते? बघा, पहिलाच प्रश्न आपण वर्तना वर्तनावरचा घेतला होता. आणि मित्रांनो, तुम्ही जर मानसशास्त्र मानसशास्त्र या विषयावरचा पहिला लेक्चर जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओ या फोल्डरमध्ये आपण अपलोड केलेला आहे, महत्त्वाचा सेशन आहे, ते पण तुम्ही बघू शकता. चला या प्रश्नाचं उत्तर द्या. पर्याय ए, निरीक्षण. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा, वर्तनशास्त्र निरीक्षण हे महत्त्वाचे तंत्र आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा आहे. शिक्षण करताना भावनिक घटकांचा विचार करणारे कोणती शिक्षण पद्धती आहे? शिक्षण करताना म्हणजे शिक्षण घेताना भावनिक घटकांचा विचार करणारे कोणते शिक्षण पद्धती आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, अंतःप्रेरणावर आधारित. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, अंतःप्रेरणा. आता हे प्रेरणाचे दोन प्रकार आहे, एक तर एंट्रन्स इंट्रान्सिक आणि एक्स्ट्रेन्सिक. इंट्रेन्सिक आणि एक्स्ट्रेन्सिक. इंट्रेन्सिक म्हणजे अन काय आहे, अंतःप्रेरणा. इंट्रेन्सिक म्हणजे काय, अंत म प्रेरणा, त्यालाच इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणतो आपण. आणि दुसरा प्रकार आहे एक्स्ट्रेन्सिक. एक्स्ट्रेन्सिक म्हणजेच त्याला आपण बाह्य प्रेरणा म्हणणार.
बाह्य प्रेरणा. ओके, मुलांच्या भावनिक व वैयक्तिक विकास होतो. यामुळे काय होतं, अंतःप्रेरणामुळे त्यांचा भावनिक विकास आणि वैयक्तिक विकास होतो. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, चौतीस नंबरचा. आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता, त्यालाच इंट्रापर्सनल इंटेलिजन्स म्हणजे काय, याचा अर्थ विचारलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, इतरांशी चांगले संबंध ठेवणे. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता म्हणजे इतरांशी संवाद व सहकार्य सहकार्याची क्षमता. बघा, इतरांशी संवाद व सहकार्यांची क्षमता महत्त्वाचं आहे. पस्तीस नंबरचा प्रश्न बघा, मुलांमध्ये स्व अभिव्यक्ती वाढवण्यासाठी काय उपयोगी? स्व अभिव्यक्ती वाढवण्यासाठी काय उपयोगी आहे? या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, निबंध लेखन व चित्रकला. ठीक आहे, सृजनात्मक कृतीमुळे मुलांची स्वतःची अभिव्यक्ती विकसित होते, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे. बघा छत्तीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? यालाच आपण काय म्हणणार मित्रांनो, शॉर्टमध्ये Z P D, zone of proximal development. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, वायगोस्की यांच्याशी संबंधित आहे झेड पी डी. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये वायगोस्की ही संकल्पना मांडलेली आहे. कोणी मांडलेली आहे? वायगोस्कीने. यालाच आपण विद्यार्थ्याला थोडी मदत दिल्यास तो जी शिकू शकतो ती झोन, त्यालाच आपण काय म्हणणार? झेड पी डी म्हणणार. सदतीस नंबर, स्मृतीमध्ये दीर्घकाळ टिकण्यासाठी काय आवश्यक आहे? स्मृतीमध्ये दीर्घकाळ टिकण्यासाठी काय आवश्यक आहे? असं उत्तर पर्याय बी, अर्थपूर्ण अधिगम. आता बघा समजून घ्या, स्मृतीमध्ये म्हणजेच काय, तर आपल्या बुद्धीमध्ये, बुद्धीत बुद्धी म्हणू शकतो ना, बुद्धीमध्ये दीर्घकाळ टिकवण्यासाठी म्हणजे आपण जे वाचतो, आपल्या आपल्या समोर जी काही घटना असते किंवा आपण जे काही रीड करत असतो ते दीर्घकाळ टिकवण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर अर्थपूर्ण अधिगम. अर्थपूर्ण अधिगम म्हणजे काय, तर बघा एखादी कथा वाचत असताना आपल्याला ती पूर्ण समजून घेणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच ते आपल्या डोक्यामध्ये दीर्घकाळ टिकून राहतील, आहे की नाही. त्यालाच आपण काय म्हणणार, अर्थपूर्ण अधिगम. अधिगम म्हणजे शिकणे किंवा वाचणे, आहे की नाही. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, अर्थपूर्ण अधिगम त्यालाच आपण काय म्हणणार, मिनिंगफुल लर्निंग, आहे की नाही. मिनिंगफुल लर्निंग दीर्घकालीन स्मृती निर्माण करते. बघा अडतीस नंबरचा काय दिलेलं आहे, मुलांच्या चुका शिक्षकाने कशा प्रकारे पाहाव्यात? मुलांच्या चुका शिक्षकाने कशा प्रकारे पाहाव्यात? I am P प्रश्न आहे. बघा, त्यांना शिक्षा द्यावी, महत्त्वाचे ऑप्शन आहे म्हणून रीड करत आहोत. बघा, दुर्लक्ष करावे, शिकण्याची संधी समजावी, तक्रार करावी. बघा, मुलांच्या चुका शिक्षकाने कशा प्रकारे पाहायला पाहिजे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. आता बघा, शिक्षा दिल शिक्षा जर आपण त्यांना दिली तर तो शिकेल का? नाही, आहे की नाही? दुर्लक्ष केल्याने पण तो शिकणार नाही आणि तक्रार केल्याने तो पण शिकणार नाही. मग या ठिकाणी बेस्ट ऑप्शन काय असणार आहे? शिकण्याची त्यांना संधी समजावी. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये चुका सुधारण्यासाठी संधी असते आणि शिक्षकाने सहकार्य करावे. बघा एकोणचाळीस नंबरचा प्रश्न, कन्स्ट्रक्टिव्हिझमचे मुख्य उद्दिष्टे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, विद्यार्थी केंद्रित शिक्षण. बघा, या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्हिझम हे यांचा मुख्य उद्दिष्ट आहे विद्यार्थी केंद्रित. आणि मानसशास्त्रामध्ये जेव्हा तुम्ही प्रश्नाचे उत्तर सोडवत असाल तेव्हा विद्यार्थ्याला केंद्रस्थानी ठेवायचं आहे. विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. ठीक आहे, शिक्षक केंद्री कधीही या ठिकाणी <clears throat> याला प्रोत्साहन द्यायचं नाही. शिक्षण केंद्रित शिक्षण नसतोच. ओके, पुस्तकी शिक्षण फक्त आणि आधारित परीक्षा आधारित शिक्षण याला जास्त त्या ठिकाणी वेटेज द्यायचा नाही. ठीक आहे, तर विद्यार्थी केंद्रित शिक्षण हे महत्त्वाचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, कन्स्ट्रक्टिव्ह कन्स्ट्रक्टिव्हिझममध्ये विद्यार्थी स्वतः शिकण्याची प्रक्रिया करतो. ठीक आहे, ओके मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सोबतच टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.